हिंदूंसाठी जसं वारी, 12 ज्योतिर्लिंग, नर्मदा परिक्रमा, चारधाम अशा विविध यात्रा असतात, तसंच मुस्लिम धर्मियांमध्येही हज आणि उमरा या दोन यात्रांना प्रचंड महत्त्व आहे. इस्लाम धर्मात 5 कर्तव्य सांगितलेली आहेत, ज्याला फर्ज असं म्हणतात. कलमा, रोजा, नमाज, जकात आणि हज. यापैकी हजला मुस्लिम समुदायात प्रचंड महत्त्व आहे. इस्लाम मानणाऱ्या प्रत्येकाला आयुष्यात एकदा तरी या पवित्र स्थळाला भेट देण्याची इच्छा असते. BBC मराठीच्या वृत्तानुसार 2023मध्ये या यात्रेला तब्बल 1.8 दशलक्षाहून अधिक यात्रेकरू आले होते. यावेळी हा आकडा आणखी वाढला असल्याचेही सांगितलं जाते. पण इस्लाम धर्मात या यात्रेला एवढं महत्त्व काय आहे? या हज यात्रेचा नेमका उद्देश काय असतो? इथे मुस्लिम धर्मीय नेमकं कोणते विधी करतात? याविषयी आपण जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय गाजावाजा. इस्लामच्या धार्मिक मान्यतेनुसार शारीरिक आणि आर्थिकरित्या सक्षम असलेल्या प्रत्येक मुस्लिम व्यक्तीने आयुष्यात एकदा तरी हज यात्रा करणं आवश्यक असतं. अल्लाचं एक तीर्थस्थान बनून स्वतःला समर्पित करण्यासाठी पैगंबर इब्राहिम यांनी सांगितलं होतं. यानंतर इब्राहिम आणि त्यांचे पुत्र इस्माईल यांनी एक दगडी इमारत बनवून घेतली. या इमारतीला काबा म्हटलं जातं. पण इथे लोक वेगवेगळ्या देवांची पूजा करत होते, त्यामुळे काबा पुनर्स्थापित करून इथे केवळ अल्लाचीच पूजा केली जावी असं अखेरचे पैगंबर हजरत मोहम्मद यांनी सांगितलं. यानंतर इसवी सन 628 पासून पैगंबर मोहम्मद यांनी 1400 अनुयायांना बरोबर घेऊन एक यात्रा सुरू केली. हीच इस्लाममधील पहिली तीर्थयात्रा मानली जाते. या यात्रेत पैगंबर यांनी धार्मिक परंपरा पुन्हा प्रस्थापित केली आणि यालाच हज म्हणतात. यात्रेकरूंसाठी यात्रा एका धार्मिक कर्तव्याप्रमाणे आहे. कित्येक लोक या यात्रेसाठी आयुष्यभराची जमापुंजी खर्च करतात. आपल्या पापांची क्षमा मागण्यासाठी, अल्लाच्या आणखी जवळ जाण्यासाठी मुस्लिम लोक या यात्रेला महत्त्व देतात. ही हज यात्रा 5 दिवस चालते आणि बकरा ईदला ही यात्रा संपन्न होते. या यात्रेसाठी दरवर्षी सौदी अरेबियाकडून विशेष नियोजन केलं जातं, जेणेकरून ही यात्रा निर्विघ्न पार पडेल. प्रत्येक देशाला यासाठी एक ठराविक कोटा देण्यात येतो. त्या ठरवून दिलेल्या कोट्याप्रमाणेच यात्रेकरू यात्रेसाठी जाऊ शकतात. हजचे यात्रेकरू सर्वप्रथम सौदी अरेबियामध्ये जेद्दा या शहरात दाखल होतात आणि त्यानंतरच मक्काच्या दिशेने रवाना होतात. याआधी शहरातलं एक असं विशिष्ट ठिकाण आहे जिथून ही यात्रा सुरू होते. मक्कापासून 8 किमी अंतरावर असलेल्या या ठिकाणाला मिकात असं म्हणतात. यासाठी यात्रेकरू एक विशिष्ट असं पोशाख घालतात ज्याला अहराम म्हणतात. अहराम म्हणजे एक पांढऱ्या रंगाचं कापड असतं जे कुठेही कुणी शिवलेलं नसतं. महिलांना मात्र पांढरे कापड परिधान करण्याची सक्ती नसते. मक्काला पोहोचल्यावर यात्रेकरू सर्वप्रथम उमरा करतात. हा एक लहानसा धार्मिक विधीच असतो जो वर्षातून कधीही केला तरी चालतो, पण हज यात्रेला आलेले लोक हा विधी करतात. हा विधी या यात्रेचा अनिवार्य भाग नाही. यानंतर अराफतच्या मैदानावर उभे राहून यात्रेकरू अल्लाचे स्मरण करतात व क्षमा मागतात. यानंतर तवफ हा एक विधी असतो ज्यात यात्रेकरू मक्काच्या काबा वास्तूला घड्याळाच्या काट्यानुसार 7 प्रदक्षिणाही घालतात. यानंतर परंपरेनुसार प्रेषित इब्राहिम यांची पत्नी जिने तिचा मुलगा इस्माईलसाठी जिथे पाण्याचा शोध घेतला त्या 2 टेकड्यांवर यात्रेकरू चढतात आणि त्या 2 पहाडांच्या मध्ये 7 चकरा मारतात. यानंतर जमारात नावाचा एक विधी असतो ज्यात यात्रेकरू प्रतिकात्मक स्वरूपात सैतानाला दगड मारतात.
सैतानाला मारल्यावर एका बकऱ्याची कुर्बानी दिली जाते आणि यात पुरुष व महिला आपले केसही अर्पण करतात. यानंतर यात्रेकरू Mecca ला परततात आणि काबाला पुन्हा 7 फेऱ्या मारतात. एकूणच मुस्लिम धर्मियांसाठी यात्रा फार महत्त्वाची असते आणि ही यात्रा एकदा तरी करता यावी यासाठी ते शक्य होतील तितके प्रयत्न करतात. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.